नगर ब्रेकिंग सोनई येथील दलित कुटुंबातील एका युवकाला किडनॅप करून त्याला मारहाण करण्यात आली व त्याचे हातपाय तोडण्यात आले. जातीवादी शिवीगाळ करण्यात आली. ही घटना सोनई येथे घडली आहे. त्या युवकाला उपचारासाठी अहिल्यानगर येथे हलवण्यात आले आहे.
त्यांनी जातीवादी शिवेगाळ केली आणि माझ्या अंगावरती, तोंडावरती मुतले. त्यांनी माझ्यासोबत लय हे केलं. त्यांची दुसरी वेळ होती आत्ता मला मारायची. मी वाचलो नाही तर ते मला गोळ्या घालणार होते आणि ते कोयते बियते घेऊन आलते. संदीप लांडे ते असे सात दहा पंधरा लोक होते. तर त्यांनी माझ्या अंगावरून गाडी घातली, परत मला दगडाने मारलं आणि मला आणून गाडीत टाकून इकडे फेकून दिलं सोने. तर राजू मोहिते, संदीप लांडे असे सात आठ जण म्हणले, तुम्ही मांग मार, तुम्हाला आम्ही हाकलून देणार आहे हि- हिंदुस्थानामधून आणि तुम्हाला मारणार पण आहे म्हणे आम्ही.
नितीन वैरागर, राहणार सोनई. अ, सोनईमधून माझा मुलगा संजय नितीन वैरागर उर्फ गोंड्या याच्यावर दुसऱ्यांदा हल्ला करण्यात आला. मराठ्याचे पोरं, लांडवाडीची गाडी होती. त्यांनी माझा मुलगा काल पाहिला गावामध्ये गेला. आधीची झालेली घटनाचा आमचा काही कुणी मनावर घेतलं नाही. आम्ही म्हणलो, साहेब, माझ्या मुलाला मारलं, त्याच्याकडून चुकी झाली, त्याला क्षमा करा. स- संदीप लांडे, त्याचा मोठा भाऊ अ, स- प्रकाश शेटे, त्याचा पुतण्याचं आणि त्याचं भांडण झालं होतं. यांनी पेटापिटी केली. आधी वीस जणांनी माझ्या पोराला मारलं, तेव्हा पण आम्हाला काही पोलिसांनी, अधिकाऱ्यांनी कुणी आम्हाला साथ दिली नाही. आम्ही मागासूर आठ दिवस दवाखान्यात राहिलो, तरी पण त्यांनी आमचं साथ दिलेली नाहीये. आम्ही लोकांच्या घरी धुणे भांडे करून पोट भरतो. आता आमचं आता परत वर्ष पाच महिने त्यांनी दहा जणांनी रात्री माझा मुलगा का गावातून उचलला, गाडीत टाकला, त्यांच्या वावरात नेला. तिथे त्याला मारहाण केली, त्याच्या पायावर गाडी घातली, त्याच्या तोंडावर मुतण्यात आलं, थुकण्यात आलं. त्याला म्हणे मांगाची जाते, आम्ही तुमच्या गाडीत चाकू घालून मारू. असे तिघ चौघ गाडीवर येते, आम्हाला धमकी देते. आम्ही लोकांची जुन्या भांड्यात जातो, ते म्हणते का तुम्ही इथून जाता येता, तुमचे लेकरं बाळ कसे राहते आम्ही पाहतो. आणि आमच्याकडून कुणी नाही बोलणार पण नाही, आमचा कुणी न्याय बी करणार नाही. आम्ही मागासवर्गीय, आम्हाला मांगावर मारावर शिव्या गाळ्या करण्यात येतात, आमच्या तोंडावर थुकल्या जाते, आम्हाला चिन्हाला झगडे म्हणण्यात जाते. आमचा न्याय पाहिजे.